समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. कोल्हापूर जिल्ह्यातील गजापूर व विशाळगड येथे दंगली घडवून आणणाऱ्या मास्टरमाइंडचा शोध घेऊन आरोपींना तात्काळ अटक करा व ज्या शासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केली आहे अशा सर्व अधिकाऱ्यांना बडतर्फ करून त्यांची चौकशी करावी. भारत देशात संविधान व कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही. आरोपी कोणत्याही पक्षाचा असो, कितीही मोठा पदाधिकारी असो, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. कुठल्याही यंत्रणेने दंगलीतील गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचे पाप करू नये. आम्ही डॉक्टर बाबासाहेबांचे संविधान मानणारे लोक आहोत आणि यापुढे बहुजनांवर होणारे हल्ले सहन करणार नाही. मुस्लिम समाजाच्या प्रार्थनास्थळ, महिला व मुलांवरील होणारे हल्ले कदापि सहन करणार नाही. गजापूर दंगलीतील सर्व आरोपींचा तात्काळ शोध घेऊन तुरुंगात पाठवा. दंगल हाताळण्यास राज्य सरकार निष्क्रिय ठरल्याने मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा व पीडितांची माफी मागावी अशी मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाब्दीन शेख यांनी कोल्हापूर येथील कलेक्टर ऑफिस धरणे आंदोलनात सहभाग घेत मागणी केली आहे. तसेच या घटनेवरून सरकारवर घणाघाती टीका केली. यावेळी सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर अहमद शेख, अल्पसंख्याक तालुका प्रमुख मोहम्मद धनीफ मुजावर, रिक्षा आघाडी शहर अध्यक्ष साजिद पठाण, युवक जिल्हा संघटक साद गवंडी यांच्यासह भीम आर्मीचे कार्यकर्ते यांच्यासह विविध संस्था, संघटना व राजकीय पक्षाचे पदाधिकारी शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम, जय भारत, जय संविधान, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय टीपू सुलतान. गर्दन झुकाओगे तो गुलाम कहलाओगे, गर्दन झुकाओगे तो गुलाम कहलाओगे, गर्दन उठाओगे तो सुल्तान कहलाओगे. तो अभी अपने को सोचना है कि झुकाना है क्या उठाना है. आज मी जैलाब्दीन अहमद बादशाह शेख, भीम आर्मी संविधान रक्षक बलचा अध्यक्ष आहे मी. मित्रांनो, गजापूरमध्ये आणि विशालगडमध्ये जे घटना झाली ते सर्व भारतीयांसाठी निंदनीय आहे. त्याचा मला मी निषेध करतो आणि धिक्कार देतो. मला हे सांगायचं आहे कलेक्टर आणि एस पी साहेबांना की ज्यावेळी एकशे चव्वेचाळीस कलम तिथलं पुकारलं गेलं असताना एवढी गर्दी झालीच की, आणि एवढी गर्दी झाल्यानंतर जे जे लोक प्रसार प्रसार माध्यमाच्या माध्यमातून सोशल मीडियावर ज्या ज्या लोकांचे दंगलीखोरांचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहे त्या लोकांवर अजूनपर्यंत आपण का कारवाई केली गेली नाही? या देशामध्ये सर्वात मोठं जे कोण असेल तर ते संविधान आहे. संविधानपेक्षा या देशामध्ये घटनेने कुणालाही मोठा होण्याचा अधिकार दिला नाही. जेवढं पंतप्रधानाला अधिकार आहे तेवढंच या सामान्य जयलाभ शेखला पण अधिकार आहे. बरोबर का नाही शाकीर भाई? तर आता आमच्या बामसेफच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की मुस्लिम समाजाला ज्या ज्या वेळी अन्याय अत्याचार होतो तर मुस्लिम समाज कमी बाहेर पडतो, बामसेफचे कार्यकर्ते जास्त असतात. भाई, तुम्ही सांगता ते बरोबर आहे, पण आमच्या पैगंबराने सल्लल्लाहु अलैहि वसल्लमने आम्हाला शिकवण दिलेली आहे, शांततेचा मार्ग अवलंबा. जब जुल्म बढ़ता है तो बगावत करो, जुल्म बढ़ता है तो बगावत करो और अपना हक अपना हक मांगने से नहीं मिलता, छीनना भी पड़ेगा ना. क्या अपन घर में बैठ के दुआ करके मस्जिद में दुआ करेंगे तो मिलेगा क्या? अल्लाह ने बोले है ना बार बार, अरे तब तक बच्चे को माँ दूध नहीं पिलाती, उसका खुद का बच्चा नहीं रोता. अरे तुम्हारे इबादत गाह पे जिस वक्त हमले होते तो तुम हमले मत करो, तुम्हारा संरक्षण तो करो ना. कर सकते कि नहीं? किसी को मारना नहीं है, अपनी हिफाजत करना है. हल्ले करू नका, पण हल्ले परतून लावा, हल्ले परतून लावा. येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही समाजाच्या धार्मिक स्थळावर चर्च असेल, गुरुद्वार असेल आणि कुठलाही मंदिर असेल, ज्याच्या त्याच्यावर जे कोणी हल्ले करेल त्याच्यावर नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट नुसार, राष्ट्रीय सुरक्षा कायद्यानुसार त्याच्यावर गुन्हे दाखल करा. मग ते बडे कसे गुन्हे करतात ते बघा. पण इथं बसलेल्या आमच्या बहुजन माता भगिनींनी माझ्या बांधवांना सांगायचंय की तुमचे पोरं जे सतरा अठरा वर्षाची पोरं आहेत ते कुणाच्या संगतीत आहे ते पण बघा बघा. आपण इथं बसायचा ना आपली पोरं दंगली कर दंगली करणाऱ्याच्या लोकांबरोबर असला तर काय उपयोग? पोरांचं भविष्य वाटोळं होईल. आपली पोरं पण सुशिक्षित करा, शिक्षित करा आणि अन्यायाविरुद्ध परखड असं मत व्यक्त करणारे करा. तर माझं एक सांगणं आहे, जे जे गजापूर आणि आणि एक सांगतो मी, अतिक्रमण असलं तर अतिक्रमण काढायचं काम कुठलं आहे? प्रशासनाचं आहे का दंगलखोरांचं आहे? त्याच धर्तीवर सगळेजण गेल्यानंतर या देशामध्ये अराजकता माजल ना. कायदा, कोर्ट, पोलीस स्टेशन, तहसीलदार, प्रांत हे कशाला ठेवल्यात? हे कायद्याची बाजू आहे की नाही? मग जिसके हाथ में डंडा भैंस उसी की हो जाएंगे ना. मग डॉक्टर.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.